रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने नवी मुंबईमधून पूर्ण भारतभर यात्रा काढण्यात येणार आहे. ऑपरेशन सिंदूर यशस्वी झाल्यामुळे आणि पाकिस्तानामध्ये जाऊन आतंकवाद्यांचे ठिकाणे उद्ध्वस्त केल्यामुळे भारतीय जाबाज सैनिकांचा गुणगौरव करण्यासाठी या यात्रेचे आयोजन करण्यात आलं आहे. ही गुणगौरव यात्रा नवी मुंबई वाशी छत्रपती शिवाजी महाराज चौकामधून सुरुवात होणार आहे. पूर्ण देशातून या यात्रेसाठी उत्साहित नागरिक उपस्थित राहतील अशी आम्ही आशा करतो.
ये सफलता है भारत की और सफलता के लिए जो सैनिक ने हमारे देश के लिए प्राण की बाजी लड़ाकर देश को एक विजय प्राप्त करने का काम किया, जो घुसपैठियों ने आज तक जो भी आतंकवादियों ने हमारे देश में हमला करने की कोशिश किया, उनका सारा सफाचट करने का काम आज के सैनिकों ने किया है, इसलिए उनका अभिनंदन करना चाहता हूं. भारत के सब सैनिकों ने हमारे लिए एक अच्छा एक पायंडा पार दिया कि फिर से पाकिस्तान कभी हमारे लिए युद्ध की बात नहीं करेंगे.
अमोल कांबळे, janshakti, नवी मुंबई.
अरे, तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच janshakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.